स्थानिक कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळावं या मुख्य हेतूने श्रीदेव कलया मलया आणि सातेरी कला सांस्कृतिक मंडळ नेमळे यांनी आयोजित केलेल्या स्पर्धांना चांगला प्रतिसाद मिळाला. या स्थानिकांनी सादर केलेल्या देवा काळजी या
होतोय की ज्या समाजामध्ये आपण जन्म घेतो, लहानाचे मोठं होतो, त्या समाजाचं आपण काहीतरी एक देणं लागतो. या एका उदात्त भावनेने या तरुण मंडळाने या समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो, यासाठी गेल्या वर्षीपासून या सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात केली आणि त्यांचं आजचं हे दुसरं वर्ष आहे. कारण खऱ्या अर्थाने गावाची एकी जर कोण टिकवत असेल तर अशा या सांस्कृतिक कार्यक्रमातूनच गावाची एकी टिकते. कारण गावोगावी जत्रा होतात, नाटकं होतात, कीर्तनं होतात. अशा प्रकारचे मुलांच्या सुप्त गुणांना संधी देणारे कार्यक्रम निर्माण होतात. याच्यामध्ये एक समाज एकत्र बांधला जातो आणि त्यामुळेच समाजाची एकी टिकते आणि ते काम या मंडळाने अत्यंत चांगल्या पद्धतीने सुरू केलेलं आहे. म्हणून या मंडळाला मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
पर्यटन महोत्सव आणि त्या पर्यटन महोत्सवाला जोडून नेमळे गावामध्ये सुद्धा नेमळे गावातील ग्रामस्थांना या पर्यटन महोत्सवाची पंचक्रोशीतील स्थानिक कलाकारांना घेऊन जी मेजवानी मिळते त्याबद्दल त्या मंडळाचं सुद्धा मी खूप कौतुक करतोय.
गेल्या वर्षी सुरू झालेला हा कार्यक्रम आज मोठ्या वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर होत आहे आणि याचं सर्व श्रेय या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी देतोय. या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी अशीच आपली एकजूट दाखवून यावेळी पुढे पुढच्या वर्षी सुद्धा अशाच भरगच्च कार्यक्रम करावे.
ज्या मंडळाने जो कार्यक्रम गेले 2 वर्ष या ठिकाणी करत आहेत, हा जो स्तुत्य हेतू डोळ्यासमोर ठेवून की या गावातील, या पंचक्रोशीतील मुलांना एक स्टेज डेअरिंग यावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा गेली 2 वर्षे हा कार्यक्रम हे करत आहेत. आणि हा कार्यक्रम गेल्या वर्षी छोट्या प्रमाणात होता, पण यावेळी या ठिकाणी आल्यानंतर हा जो कार्यक्रम असा भव्य दिव्य जो या मंडळाने केलेला आहे आणि या मंडळाची प्रगती पाहून हे मंडळ असंच पुढे जाईल अशी मी प्रामाणिक इच्छा व्यक्त करतो.
हक्काचे व्यासपीठ मिळावे यासाठी आम्ही या आमच्या मंडळातर्फे सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुरुवात केली. आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिल्याने आम्ही यावर्षी या पुन्हा कार्यक्रमाचे आयोजन करत आहोत. मित्रांनो, कला सादर करण्यासाठी जसा कलाकार महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे कलेस प्रोत्साहन देण्यासाठी, कलेचा आस्वाद घेण्यासाठी तुम्हा रसिकांची व प्रेक्षकांची व कलाप्रेमी सुद्धा महत्त्वाचे आहेत. आणि हे सर्व जुळवून घडवत असतानाच समाजातील आपापल्या क्षेत्रातील कर्तृत्ववान मोठ्या माणसांची कौतुकाची थाप आमच्या पाठीवर पडते. ही माणसे या क्षणाला साक्षीदार होतात. तो क्षण आमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो.
यावेळी लहान गट आणि मोठा गट यामध्ये नृत्य स्पर्धा घेण्यात आल्या.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरदार टाळ्या.
यात लहान गटात वैष्णवी उदय गावडे प्रथम, प्रांजल मुकुंद परब द्वितीय, पलाशा राजन सामंत तृतीय, तर मोठ्या गटातील ग्रुपमध्ये विश्व डान्स अकॅडमी वेंगुर्ले प्रथम, MJ dance academy Sawantwadi द्वितीय, RDX group Sawantwadi तृतीय या स्पर्धकांनी आपल्या कलेच्या जोरावर परीक्षकांची मने जिंकली. यावेळी विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. कार्यक्रम नीट पार पाडण्यासाठी आत्माराम भिकाजी राऊळ, सखाराम शिवराम राऊळ, देवेंद्र तारक परब आदींसह गावातील ग्रामस्थांनी विशेष कष्ट घेतले.
ठेवलंय मा. हा, आणि आणखी काय राहुला शेवचा तर भोग पण देवालाच करते हा पुढं. होय गे, 2 वर्ष झाली, आता काय करतलोय रे का? ते काय कर, हात जोड. समजला? देवा कारण देतोय. सगळ्यांनी हात जोडा हा, आणि पाठसून मोठ्यानं होय म्हणा जाऊ ना, तर जो पटकन पावतलो आणि जो झटकन गावतलो. समजला मा? आणि पाकर नमस्कार करा केलो होय. जय देवा रवणता तू पावनाळी था कुळाचो मालक, घरचो वस नितकारी तू कुळाचो पूर्वज, घरचो वस दांडेकार दांडेकार जाळ्याचो मालक. तर देवा ही पिरंग्याची नाणी डोळ्याक डोळो लावच्या आधी कोंबड्यांका दिता बिसलरी पाणी. देवा तिच्या या गुळाचो करतो पुरुष सकाळपासून धापो झालेलो असा. अरे समजा घेणार नाही तेका कोणी हेलो का नानी निसरान कोणाक दिलो. देवा त्याची पिला उघड्यार पडतली समजला. तेव्हा तो उद्या उजेडाच्या आधी गावलो तर तुझ्या चाळ्याचो ती रीतीनितीनुसार मान दे समजला. जर तेका कोणी येलो चोरून तर तेका तू हात धरून, जर तेका कोणी येलो ठकोन तर तेका तू आनखाव.